मी इथे एक जुडी मेथी साफ करून धुवून घेतले. मेथीची पानं पानच आपल्याला पराठ्यासाठी घ्यायचे. एक चमचा मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा अशी जाड थोडी ठेचलेली लसूण घालून घेतली. ही लसूण आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायची, म्हणजे लसूणचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. लसूण जास्त लाल नाही करायची, तर अगदी थोडी परतून घ्यायची, फक्त तिचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे माझी लसूण परतून झाले. आता मी जी मेथी आहे ती थोडी बारीक अशी चिरून घेतली, ती घालून घेतली. मेथी थोडीशी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आणि मेथी आपल्याला जास्त शिजवायची नाही, तर फक्त ती दोन मिनटं एवढी आपल्याला परतून घ्यायची. अशी मेथी आपण पराठ्यामध्ये घातल्यामुळे मेथी भरपूर परा प्रमाणामध्ये खाल्ली जाते, म्हणून आपल्याला थोडीशी दोन मिनटं मेथी परतून घ्यायची. तुम्ही आता मेथी बघू शकता, ज्यावेळेस मी कढईमध्ये घातली होती तेव्हा ती किती जास्त प्रमाणामध्ये होती, आता ती किती आळली गेलेली आहे. अशीच मेथी आपल्याला पराठ्यासाठी घालायची आहे. आता मी गॅस बंद करून ही थंड करून घेते. मी एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतले. ह्यामध्ये मी आता दोन चमचा बेसन घालणार. बेसन घातल्यामुळे हा पराठा खुसखुशीत होतो आणि चवीला पण खूप छान लागतो, म्हणून मी दोन चमचा एवढं बेसन घालून घेतलंय. अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ, पाव चमचा एवढा मी ओवा घेतलाय. ओवा आपल्याला थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे. हातावरती ओवा चोळून घातल्यामुळे त्याचा स्वाद छान येतो पराठ्याला. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. मी चार चमचे एवढी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यामुळे पराठा अजूनच चवीला छान होतो. पाव चमचा एवढी हळद घालून घ्यायची आणि ही मेथी मी जी थंड करून घेतली होती ती घालून घेतली. आपल्याला पहिली ही मेथी सगळी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ह्यामध्ये मी आता पाव कप एवढं ताक घेतलंय. तुमच्याकडे जर ताक नसेल तर त्याऐवजी तुम्ही दही घेतलं तरी चालेल. ताक, दही दो ह्यापैकी काहीही नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. अर्धा चमचा आमचूर पावडर घाला. आमचूर पावडरसुद्धा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला घाला. तोही नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबू पिळून घातला तरी चालेल. आता हे मी पहिलं मिक्स करून घेते आणि ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पोळीसाठी जशी कणिक मळून घेतो तशीच आपल्याला हे मळून घ्यायची आहे. कणिक छान अशी रगडून रगडून मळाय मळायची, म्हणजे छान पराठे तयार होतात. इथे माझं मळून झालेली आहे पराठ्याचं पीठ. मी थोडंसं अर्धा चमचा एवढं हातावरती तेल घेते आणि ते तेल आपल्याला ह्या पराठ्याच्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तेल लावूनसुद्धा दोन मिनटं हे मळून घ्यायचं. आता दोन मिनटं मी छान असं हे पीठ रगडून मळून घेतलं आहे. हे झाकून आपल्याला दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं सॉफ्ट आपलं हे पीठ तयार झालं आहे.
आता मी झाकून दहा मिनटं ठेवून घेते. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला पराठा करायला घ्यायचा आहे. पराठा करताना पुन्हा आपल्याला हे पीठ अगदी अर्धा मिनिटभर असं मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी पुन्हा पीठ मळते, पण अजिबात हे पीठ जे आहे ते हाताला अजिबात चिकटत नाही. छान असं आपलं हे पराठ्याचं पीठ तयार झालं आहे. आता ह्याचा मी थोडासा मोठा असा गोळा घेऊन सुकं गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये हा गोळा घोळवून पिठाचा आपल्याला ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना तो थोडासा जाडच लाटायचा, पराठा जाड असतो. तुम्हाला मी ही जास्तीची मेथी कशी पराठ्यामध्ये घाल घालता येईल आणि मुलांना कशी मेथी जास्तीची खायला देऊ शकतो आपण, ही जी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. त्यामुळे एक पराठा जरी मुलांनी खाल्ला ना तरी किती भरपूर प्रमाणामध्ये मेथी पोटामध्ये जाईल. तुम्ही बघू शकता मी ही पराठा लाटलाय, किती मेथी मेथी त्यामध्ये दिसत आहे. तर तुम्हाला ही जी मी पराठ्याची मेथी घालण्याची पद्धत जी दाखवली आहे पराठ्यामध्ये ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मी थोडासा हा जाडसरच असा पराठा ठेवून घेतला आहे. आता आपल्याला हा शेकवून घ्यायचा आहे. पराठा शेकताना गॅस मोठाच ठेवून आपल्याला हा शेकवून घ्यायचा आहे. पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे खायला छान खुसखुशीत असा लागतो. पराठा भाजण्यासाठी तुम्ही तेल, तूप, बटर काहीही वापरू शकता. मी आता तेल लावून घेते आणि दोन्ही साईडनी छान तो त्याच्या कडा दाबून दाबून आपल्याला तो शेकवून घ्यायचा आहे. साईडच्या कडा दाबल्यामुळे पराठा सगळीकडून छान शेकला जातो आणि मग खायला पण खूप छान लागतो. तुम्ही पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. असा छान दाबून दाबून आपल्याला हा पराठा शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला छान असा हा पराठा दोन्ही साईडनी मी खरपूस असा शेकवून घेतलाय. मस्त आपला हा पराठा तयार झाला आहे आणि हा खायला खूपच छान लागतो. मी तुम्हाला अजून एक पराठा शेकवून दाखवते. हा मेथीचा पराठा खाताना अजिबात मेथीची कडवट अशी चव ह्याला येत नाही. फोडणीला आपण लसूण घालून त्यामध्ये दोन मिनटं मेथी परतून घेतली. अशी मेथी दोन मिनटं परतल्यामुळे जी लसूण आपण फोडणीला घातले त्याचा चव छान त्या मेथीला येते. मेथी अजिबात कडवट लागत नाही पराठ्यामध्ये. दोन मिनटं परतून घातल्यामुळे जास्तीची मेथी पिठामध्ये घालून मुलांना पराठ्याच्या माध्यमातून आपण ती खायला देऊ शकतो.
मी जे मा साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये एक कप पिठामध्ये बरोबर पाच पराठे आपले इथे तयार होतात. मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते. हे पराठे तुम्ही दहीबरोबर, चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता. हे असेच खायला सुद्धा खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. मुलांना हे पराठे टिफिनला देण्यासाठी खूपच छान अशी ही रेसिपी आहे. मधल्या वेळेस खायला सुद्धा खूप छान आहे. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असेच नवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा. धन्यवाद.